आणि आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. उद्या बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर होतोय. बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही मोठी बातमी म्हणावी लागेल. उद्या बारावीचा निकाल जाहीर होतोय. असंख्य विद्यार्थी हे बारावीच्या निकालाकडे डोळे लावून बसले होते. त्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे. उद्या बारावीचा निकाल जाहीर होतोय. आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा हे विद्यार्थी आता पार करणार आहेत. बारावीच्या या विद्यार्थ्यांचा सगळ्यांनाच जय महाराष्ट्राच्या शुभेच्छा. बारावीचा निकाल जाहीर होतोय आणि ह्या निकालाकरता या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा आहेत. आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा म्हणून 10वी आणि 12वी या दोन परीक्षांकडे पाहिलं जातं. यानंतरच महत्त्वाचे टप्पे हे आयुष्यामधले येत असतात. राज्यातले असंख्य विद्यार्थी या निकालाकडे डोळे लावून बसले होते. त्यामुळे आता उद्या त्यांची स्वप्नपूर्ती होणार आहे. उद्या बारावीचा निकाल जाहीर होतोय. अपेक्षित यश गाठण्याकरता या विद्यार्थ्यांनी संपूर्ण वर्षभर मेहनत केलेली असते आणि या मेहनतीचं फलित हे निकालाच्या रूपानं या विद्यार्थ्यांना मिळणार असतं. उद्या बारावीचा निकाल जाहीर होतोय आणि या निकालाकडे सर्वच विद्यार्थी आता डोळे लावून बसलेत. मात्र या निकालाकडे सुद्धा खिलाडू वृत्तीनं पाहता आलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना यश मिळणार आहे त्यांचं अभिनंदन आहेच, मात्र जे अपयशी होतील, नापास होतील त्यांनी मात्र पुन्हा एकदा नव्या तयारीला लागणं आवश्यक आहे. आपण या सगळ्याकडे अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी चेतन किर्दर आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. चेतन, उद्या बारावीचा निकाल जाहीर होतोय. किती वाजेपर्यंत हा निकाल जाहीर होईल आणि कशा पद्धतीनं हा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल, काही माहिती मिळाली आहे का?
नक्कीच राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी मार्च 2025 दरम्यान बारावीची जी परीक्षा घेण्यात आली होती याचा निकाल उद्या दुपारी 1 वाजेपर्यंत जाहीर करण्यात येणार आहे.
जी
आणि हा निकाल जो आहे हा राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर हा निकाल जो आहे तो जाहीर होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जी
आणि आपण पाहिलं तर 5 ते 10 जून दरम्यान दहावीचा देखील निकाल लागण्याची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते आहे. बोर्डाकडून एक पत्रकार परिषद देखील घेतली जाणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते.
जी नक्की चेतन, अनेकदा आपण पाहतो की हे जे महत्त्वाचे टप्पे आहेत विद्यार्थ्यांच्या आयुष्यामधले, 10वीची परीक्षा असेल किंवा 12वीची परीक्षा असेल, विद्यार्थी अनेक वेळेला अपयशानं खचून जातात आणि टोकाचं पाऊल उचलतात. या विद्यार्थ्यांनी असं केलं नाही पाहिजे. ह्या आयुष्यामध्ये येणारी ही काही शेवटची किंवा अंतिम परीक्षा नसते. त्यानंतर अनेक परीक्षा किंवा ही परीक्षा आपल्याला पुन्हा सुद्धा देता येऊ शकते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी खचून न जाता पुन्हा एकदा नव्यानं तयारी करणं आवश्यक असतं.
धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता. बारावीची परीक्षा आणि त्याचा निकाल उद्या जाहीर होतोय. या निकालाकडे विद्यार्थी वर्ग डोळे लावून बसलाय.